नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. याआधी योजनेसाठी ज्या अटी ठेवलेल्या होत्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेला आहे. तर मग आजचा हा मोठा निर्णय लाईव्ह अधिवेशनामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर सर्वांचीही मागणी होती, त्या मागण्या आता पूर्ण झालेल्या आहेत. ह्या दोन मोठ्या अटी म्हणजे दोन मोठे बदल कोणते झाले आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर तर मित्रांनो, या योजनेसाठी एकवीस ते साठ वर्ष वयोगट अशी अट होती. तर मग ह्या आधी असलेली ही जी अट आहे साठ वर्ष वयोगटापर्यंतची मर्यादा जी ठेवण्यात आलेली होती ती अट आता काढून टाकण्यात आलेली असून ही मर्यादा आता पासष्ट वर्ष करण्यात आली आहे, अशी माहिती शिंदेंनी सभागृहात दिली आहे. याशिवाय जमिनीच्या मालकीची जे देखील अट ठेवण्यात आलेली होती की पाच एकर जमीन असेल त्याच्यापेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी पात्र ठरणार नाही, पण ती जमिनीची देखील अट आता काढून टाकण्यात आलेली आहे. म्हणजे पाच एकरापेक्षा सुद्धा तुमची जमीन जास्त असेल आणि तुम्ही अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न गटात येत असाल तर त्या ठिकाणी या ठिकाणी त्या माता भगिनी या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मोठा बदल आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. त्या संदर्भात ही बातमी होती. ही बातमी सर्वांसाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे आता ही आपण हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, म्हणजे ज्या ठिकाणी साठ वर्षाच्या वरील महिलाही या योजनेतून लाभ घेऊ शकतील, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.